नमस्कार, मी किसे मास्तर या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. चॅनलला लाईक करा.
आई अंबाबाई लाड लाड ये ग, माझी अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग. सांग माझ्याकडून काय चुकलं, माझी आई मन काग दुखलं. सांग माझ्याकडून काय चुकलं, माझी आई मन काग दुखलं. <clears throat> माझ्या ध्यानात आणून तू दे ग, माझ्या ध्यानात, माझ्या ध्यानात आणून तू दे ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग. पुरणपोळीचं जेवण तुला देते, चोळी पातळान ओटी तुझी भरीते. पुरणपोळीचं जेवण तुला देते, चोळी पातळान ओटी तुझी भरीते. माझ्या ध्यानात, माझ्या ध्यानात आणून तू दे ग, माझ्या ध्यानात, माझ्या ध्यानात आणून तू दे ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग. माझी अंबाबाई लाड लाड ये ग, आई अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, काग धरीलास राग आई गोंधळाला ये ग.
टीव्ही मांडीवर.
व्हिडिओ आवडल्यास super thanks, super chat, super sticker पाठवू शकता. धन्यवाद.